नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहोत, काय भाजी बनवणार आहोत ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर हवा आता सर्वात प्रथम मी तुम्हाला हे चण्याचं पीठ, चण्याचं पीठ म्हणजे हरभऱ्याचं पीठ. तर आज आपण ह्या चण्याचं पीठ म्हणजे हरभऱ्याच्या पिठापासून डुबुक वड्या म्हणजे पाटाच्या वड्या म्हणतात त्या मी बनवणार आहे काळ्या मसाल्याच्या. तर त्याच्यासाठी हे पा बेसन पीठ घेतलेलं आहे, चण्याचं पीठ घेतलेलं आहे प्रथम. आता त्याच्यासाठी काळा मसाला करण्यासाठी हे साहित्य आपण घेतलेलं आहे बघा. हे बघा, हे धणे घेतलेले, हे लाल मिरच्या घेतलेल्या आहे, कोथिंबीर घेतलेले आहे आणि हे खोबरं घेतलेलं आहे आणि हा लसूण घेतलेला आहे, थोडंसं आलं घेतलेलं आहे, थोडा खडा मसाला घेतलेला आहे आणि हा कांदा भाजायसाठी आपण घेतलेला आहे आणि ही एक हिरव्याची पुडे घेतलेली आहे. तर हा मसाला आपण काळा बनवणार आहोत. तर काळ्या मसाल्यासाठी काय काय लागलेलं आहे हे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे मैत्रिणींनो. आणि हे बघा, कांदा आपण कापून घेतलेला आहे भाजण्यासाठी. तर आता हा कांदा आपण तव्यावर टाकणार आहे तेल टाकून भाजायला. असा हा काळ्या मसाल्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे आणि ते पीठ बी घेतलेलं आहे त्या वड्या बनवण्यासाठी. तर मी कशी बनवते आणि काय बनवते तर त्या तुम्हाला मी दाखवत आहे. आणि हा कढीपत्ता बी मैत्रिणींनो आपल्या भाजी भाजीसाठी लागणार आहे. हे सर्व साहित्य मी तुम्हाला आज दाखवलेलं आहे. आता सर्वात प्रथम आपण काय करणार आहे, तव्यावर तेल टाकणार आहोत. हे बघा, आता आपण तव्यावर तेल टाकणार आहोत. तर तव्यावर तेल टाकलं आहे. काळा मसाला भाजण्यासाठी आपण हा थोडासा कांदा भाजून घेणार आहोत. हो लयच झाला आहे. आता हा कांदा आपण भाजणार आहोत. काळा मसाला तयार करायचा ना आपल्याला, मस्त असा आता आपण काळा मसाला तयार करणार आहोत. पाटवड्या म्हणजे डुबुक वड्याची वड्याची भाजी आपण तयार करणार आहे. तर त्याच्यासाठी काय साहित्य घेतले ते तुम्हाला पूर्ण दाखवलेलं आहे. आता काळा मसाला तयार झाल्यावर आपण मस्त छानसा आपला पाटा धुवून घेतलेला आहे. पाट्यावर आपण काळा मसाला वाटणार आहे. एकदम मस्तपैकी आपला तांब्या भरून ठेवते. काळा मसाला आपण याच्यावर वाटणार आहे. पाट्याच्या काळा काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहोत. आता मस्तपैकी आपला कांदा भाजत आहे.
तर आता मी कसा बनव कशा बनवते आणि कसा कांदा भाजते, सर्व मसाला कसा तळते हा तुम्हाला दाखवते. पहिल्या एकदा रेसिपीमध्ये मी तुम्हाला काळा मसाला दाखवलेला होता कसा तयार करता हा. तर आता मी ह्या पाटवड्यासाठी कसा मसाला तयार करणार आहे हे बी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि मसाला पाट्यावर वाटून दाखवणार आहे. पाट्यावर वाटून काळा मसाल्याची आपण रसीवड्याची भाजी बनवणार आहोत. तशा मस्तपैकी रशीवड्या तयार करणार आहोत तव्यावर आणि त्याची भाजी आपण याच काळ्या मसाल्याची बनवणार आहे. गावाकडं कशा बनवायच्या त्या पद्धतीने. तर असं रशीवाड्यामध्ये एक प्रकार असतो मैत्रिणी, कोणी काय करतं रशीवाड्यामध्ये ते पीठ मळून घेतं आणि पाटावर लाटतं. तर आपण तसं नाही लाटणार. आपण बघा कसं तव्यावर मी कसं ते पीठ तयार करते आणि त्याच्यापासून कशा त्या वड्या तयार करते आणि ती भाजी कशी बनवते ते तुम्ही बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तशी भाजी मैत्रिणींनो तुम्ही करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. दुसरी रेसिपी म्हणजे मी लवकरात घेऊन येईन. आणि मैत्रिणी आपल्या साध्या तर साध्या घरगुती रेसिपी राहणार आहेत. तर आता आपला हा कांदा मस्तपैकी लाल होतोय काळा. आता आपल्या काळा मसाला याच्यावर तयार करायचा आहे. तर ह्यो भाजतोच आहे तव्यावर. रसीवाड्याच्या भाजीबरोबर खाण्यासाठी आपण खमंग अशा भाकरी तयार केलेल्या आहे. बघा किती मस्तपैकी अशी खमंग खरपूस अशी भाजलेली आहे. काळ्या भाजीबरोबर आपण ह्या भाकरी खातो. तशा खमंग अशा मस्त भाकरी तयार झालेल्या आहे आपल्या. त्या भाकरी रशीवड्याच्या भाजीबरोबर काळ्या भाजीबरोबर तयार करणार आहे. त्या भाजीबरोबर आपण खाण्यासाठी या भाकरी आपल्या तयार झालेल्या आहे. चला मैत्रिणी, हे बघा आपला मसाला कसा काळा कांदाला काळा झालेला आहे, कांदा भाजलेला आहे चांगला मस्त काळा. आता खरपूस असा मसाला आपण मस्त भाजून घेणार आहोत मैत्रिणींनो. तर तो मसाला कसा भाजते तो बघा तुम्ही. तसं गोल गोल आळे करून घ्यायचं थोडंसं आणि त्याच्यामध्ये तो मसाला आपण टाकणार आहोत. खरपूस आणि असं छान मसाला आपण तयार करणार आहोत. तर हे बघा पहिले आपण काय टाकणार आहे, धणे. हे धणे बघा कसे भाजले. त्याच्यानंतर हा पा काळा मसाला, काळा मसाला, धणे आणि हे सगळं आपण असं लसण त्याच्यावर टाकणार आहोत. मस्तपैकी असं भाजून घेणार आहोत खरपूस.
खरपूस असा चांगला काळा मसाला आपण भाजून घेणार. तर काळा मसाला कसं भाजताय मी तुम्हाला एकदा दाखवलेला बी आहे, तर आज मी तुम्हाला पाट्यावर वाटून बी दाखवणार आहे काळा मसाला. ते बघा ह्या पद्धतीने मैत्रिणी, त्याच्यात हे लाल मिरच्या बी टाकायच्या आहे आपल्याला. हे बघा लाल मिरच्या बी मस्त अशा खमंगल भाजल्या पाहिजे, म्हणजे त्याचा बी अर्क उतरतो आणि चवदार लागतो. तर ह्या पद्धतीने असा मस्त खमंग असा काळा मसाला भाजून घ्यायचा आणि खरा खरा पाट्यावर वाटायचा, किंवा तुमच्याकडे पाटा नसला तर तुम्ही मिक्सरमध्ये दळून घेऊ शकता. तर बघा आता हा मसाला आपला खमंग असा छान असा भाजलेला आहे. तर चला आपण आता तो मसाला काढून घेऊया. आपण आपलं खोबरं बी भाजून घेतलेलं आहे मस्तपैकी असं बघा, हे खोबरं असं मस्त आपण भाजून घेतलेलं आहे. हा बघा आपला काळा मसाला किती मस्त खमंग आणि असा छान असा झालेला आहे. ते बघा आपण खोबरं बी भाजलेलं आहे, हे खोबरं बी ठेवलेलं आहे. आणि आता त्याच्यासाठी आपण बघा मैत्रिणींनो, हे बघा ही कोथिंबीर बी आपण मस्तपैकी काढलेली आहे. आता याच्यावर खाली आपल्याला काय टाकायचं आहे, मीठ. मीठ टाकायचं आणि आपला मसाला हा तयार करायचा आहे. हे बघा किती छानसा आपला मसाला बघा भाजलेला आहे आणि किती छानसा झालेला आहे. तर आता हा मसाला आपण पाट्यावर मस्त खरपूस असा वाटून घेणार आहोत, चांगला बारीक. हे बघा कोथिंबीर बी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला, तर कढीपत्ता वाटणार नाही आपण. हे दोन्ही साहित्य काढून घेणार आहोत. अद्रक आणि हा मसाला आपण आता मस्तपैकी वाटून घेऊया. मैत्रिणी तो आपला तवा ठेवलेला होता ना, आता आपण पाटवड्यासाठी हे करून घेणार आहोत. हे बघा असं पाणी टाकायचं त्या तव्यामध्ये, थोडं म्हणजे जास्त नाही टाकायचं. पाटवड्या बनवत आहोत आपण, तर तवा ठेवला, तो तवा मसाल्याचा होता ना, त्याच्यावर आपण पाणी टाकलं आहे. हे बघा हे तेल टाकायचं आहे त्याच्यात, हं? हे तेल टाकायचं आणि त्याच्यामध्ये मैत्रिणी आपण हे मीठ टाकणार आहोत. हे बघा असं मीठ टाकणार आहोत त्या पाण्यामध्ये, पाटवड्या तयार करताना त्या पाण्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आता पाटवड्या कशा तयार करताय ना मी हे तुम्हाला दाखवत आहे. पाण्यामध्ये तेल आणि मीठ टाकलेलं आहे, तर आता आपण त्याच्यामध्ये आहे ना बघा हे हळद टाकणार आहोत. हे पूर्ण हळदीचं पाणी झालं, हळद टाकणार आहोत. आणि त्या पाटवड्यासाठी आपण हे पीठ जे घेतलेलं होतं ना, तर हे पीठ बघा ते पाटवड्यासाठी त्याच्यावर टाकणार आहोत. हे बघा पाटवडा तयार करते ना, त्याच्यासाठी हे पीठ टाकलेलं आहे, हळद टाकली, मीठ टाकले आणि पाणी आणि तेल. आणि असे मस्तपैकी आपण आता हे पाटवड्यासाठी हे मिश्रण असं हलवून घेणार आहोत.
तर आता हे पाटवड्या बनण्यासाठी म्हणजे आपण काय लाटून नाही करणार, पण त्या कशा बनवतात त्याच्यासाठी माझ्या पद्धतीने मी बघा गावाकडं जसं बनवायचं त्या पद्धतीने त्या वड्या बनवणार आहे. तर आता याच्यासाठी एक जीव आपण हे पीठ असं हलवून हलवून घेणार आहोत. पूर्ण एक जीव असं हलवून घेणार आहोत ह्या गरम पाण्यामध्ये. हे बघा मैत्रीण, आता मी पाटवड्याचं बेसन पीठ कसं हलवत आहे. असं धर, वर धर
धरते मी.
हां असा धर. आता हे बघा मैत्रीण, मी कसे हलवत आहे बघा. मस्तपैकी असं हलवून घ्यायचं सर्व बेसन, सर्व तव्याला असं कोरडं बेसन असं लावून द्यायचं. हे आपलं वड्याचं बेसन आहे ना, म्हणजे जशा पाटवड्या कशा ते कापून केल्या जातात, तर आपण कापून नाही करणार, आपण जागीच असं सर्व तव्याला असं लावणार आहोत पातळ करून. हे पहा असं सगळा तवा भरून असं पीठ पातळ पातळ करून लावून द्यायचं सगळीकडे. तर हे बघा मैत्रीण, मी तुम्हाला दाखवलं कसं बे कसं ते बेसन पीठ तयार केलं आहे पाटवड्यासाठी. तर आता ह्या पाटवड्याच धरा. आता ह्या तयार ह्या आपाप आता गॅस आपण बंद केलेला आहे. आता हे बेसन पीठ आपण सगळीकडे पसरून दिलेलं आहे आणि बेसन पीठ थंड झाल्यावर हे उलथून मग त्याच्या आपण असा हाताने तुकडे करून त्या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. तर हे पाटवड्यासाठी आपलं बेसन असं चांगलं कडून घेतलेलं आहे, याच्यात तिखट वगैरे काहीच टाकलेलं नाही आपण. तर आता हे थंड होत आहे तोपर्यंत आपण मसाला वाटून घेणार आहोत. आता बोलू नको. हां असं पाट्यावर, हां बरोबर असं जरा. हां ह्या बघा मैत्रीण, आपला पाटा स्वच्छ आपण धुवून घेतलेला आहे, तरी परत बी आपण धुवून घेऊ. असा पाटा धुवून काढायचा, पाटा चांगला असा धुवून काढायचा मस्तपैकी. खोबरं बघा असं असं ठेसून घेणार आहोत आपण, छान असं ठेसून घ्यायचं. आता हे खोबरं आपण ठेचलं आहे, खोबरं आता ठेसून घेतलं आहे. अद्रक बी बघा आपण याच्यावर ठेसून घेतली आहे. आता याच्यावर ह्या मिरच्या आपण नव्हत्या का लाल मिरच्या, त्या लाल मिरच्या आता याच्यावर देठ काढून घेतले नव्हते, आता हे देठ काढून घेतले. तर हा मसाला आपण हे बघा असं काय करणं काही चिकन तोंडीच करू. हे बघा आता आपण हा मसाला मस्तपैकी वाटणार आहोत.
तेव्हा असा खरा खरा नाही नुसतं पाटा येतो कमी येते पाटा ना. आता हा मसाला आपण खरा खरा असा मस्त वाटून घेणार आहोत. हे बघा असं पाणी टाकायचं आणि हे बघा हे बघा असं खरा खरा मस्तपैकी. आता मैत्रिणी तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही काय करायचं, मिक्सरमध्ये असा मसाला काळा वाटायचा. आता माझ्याकडे पाटा आहे, मी पाट्यावर मस्त वाटून घेत आहे. हे बघा असा असे मसाला आहे ना मटणाला बी चालतो बरं का मैत्रिणी, काळी भाजी मटणाची वा मच्छीला बी चालतो हा मसाला. तर आम्ही तुम्हाला मसाला कसा तयार करायचा दाखवलं ना त्या पद्धतीने मसाला तयार करत जा. हे बघा असा मस्तपैकी असा खरपूस असा मसाला असा छान भाजायचा, वाटायचा. असं परत त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे लवकर रपा रपा वाटता येतो. आज वाटून मस्तपैकी आपण बाजरीच्या भाकरीबरोबर रशी वाड्याची भाजी खाणार आहोत. आता आपला वड्याचं थंड होतोय तोपर्यंत मसाला आपला मस्त तयार होतोय, वाटला जातो. आता हा अर्धा मसाला आपला झालेला आहे ना, तर हे बघा मैत्रिणी त्याच्यात हा ही कोथिंबीर आता आपण टाकणार आहे वाटायला. हे बघा अशी कोथिंबीर मस्त बारीक वाटून घ्यायची. खरपूस असा मसाला भाजायचा, मस्तपैकी वाटायचा. आता तुमच्याकडे पाटा नसेल तर तुम्ही मिक्सरवर दळून घ्यायचा.
हे बघा असा, हे बघा असा पूर्ण मसाला आपला एकदम बारीक होत आहे. मस्त बारीक वाटायचा चांगला चन्नावानी. असं चांगला वाटला ना तर भाजी अशी चवदार लागते. हे बघा मैत्रिणी, मी खरोखर तुम्हाला सर्व मसाला पाट्यावर वाटून दाखवते बरं का. तुम्ही तुम्ही म्हणता ना अर्धा वाटला ना अर्धा मिक्सरवर नाही, पूर्ण पाट्यावर तुम्हाला मसाला वाटून पूर्ण भाजी कशी केल्या जाते ते तुम्हाला दाखवत आहे. मला दम बी लागला वाटताना. हे बघा मैत्रिणी, मस्तपैकी हे बघा असा मस्त वाटत आहे. आता काय अजून एकच गोळा एकदाच वाटायचा म्हणजे झालं. हे बघा मस्त खोबरं वाटलं आपण कसं बघितलं ना तुम्ही. खमंग असा मसा मसाल्याचा वास सुटला आमच्या घरात. हे बघा.